नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं I news twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
आरक्षण उपवर्गीकरण समर्थन रॅली तथा डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचा एकशे चारावा जयंती सोहळा जिवती येथे संपन्न. सुप्रीम कोर्टाने आरक्षण उपवर्गीकरणाबाबत दिनांक एक ऑगस्ट रोजी दिलेल्या निकालाच्या समर्थनार्थ जिवती, जिल्हा चंद्रपूर येथे समर्थन रॅली काढण्यात आली. रॅलीची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला माल्यार्पण करून करण्यात आली. त्यानंतर तहसीलदार साहेब यांना सुप्रीम कोर्टाच्या निकालाच्या समर्थनाचे निवेदन देण्यात आले आणि त्यानंतर साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला अभिवादन करून रॅलीची सांगता करण्यात आली. त्यानंतर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे चाराव्या जयंतीनिमित्त मार्गदर्शनाचा कार्यक्रम घेण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्री पंढरीनाथ गायकवाड तर उद्घाटक म्हणून माननीय अरुणभाऊ धोटे हे होते. तर समाजाच्या वतीने चंद्रपूरच्या नवनिर्वाचित खासदार श्रीमती प्रतिभाताई धानोरकर यांचा सत्कार करण्यात आला. प्रमुख मार्गदर्शक म्हणून श्री G S Kamble sir, doctor Ankush Gotawale, advocate Dattaraj Gaikwad हे होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री देवीदास कांबळे, प्रास्ताविक श्री भानुदास जाधव तर आभार प्रदर्शन श्री गजानन गायकवाड यांनी केले. सदर कार्यक्रम मातंग समाज जयंती उत्सव समितीच्या माध्यमातून घेण्यात आला. यासाठी समितीच्या सर्व पदाधिकारी यांनी अथक परिश्रम घेतले. नॅशनल हेड राजेश खडसेची रिपोर्ट.